नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. आता एक मैदानचा अपडेट द्यायला लागलोय. तसंच मित्रांनो, आपल्या चॅनलचं आता एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालं. लवकरच आपलं सिल्वर बटन पण येईल, अप्लाय केलाय आपण. तर तुमच्या सहकार्यामुळं, तुमच्या साथीमुळं हे सगळं शक्य झालंय. म्हणजे एक एक अचिव्हमेंट असत्या की एक एक लाख सबस्क्रायबर होणं पण. आणि ते पण मित्रांनो, हे तुमच्याकडनं प्रेम न मागता मिळालेलं आहे. म्हणजे कधी आपण सबस्क्राईब करा किंवा लाईक करा, शेअर करा असं न मागता मिळालेलं प्रेम आहे हे. त्यामुळे हे आपल्यासाठी खरंच अं, खूप महत्त्वाचंच आहे. आणि त्यामुळं तुमचं सगळ्या प्रेक्षकांचं, तसेच आपल्या आपल्याला जी सपोर्ट करणारी जी प्रेक्षक मंडळी आहेत, ते शर्यत शौकीन आहेत, त्यांचं मनापासून आभार मानतो. ज्यात ह्यात अं, यशात सगळ्यात मोठा वाटा हे तुमचाच आहे. संपूर्ण जनरल क्षेत्र जिथं आरत परत जिथंपर्यंत शर्यती भरवल्या जातात, त्यातल्या सगळ्यात रास्त मैदानापैकी एक म्हणजे बेनाडीचा पट्टा. कारण अनेक जण म्हणतात की कुठं जर का रास्त मैदान करायचं असेल तर ते बेनाडीतच यायला लागते किंवा बेनाडीचा जो नंबर करेल तो अं, संपूर्ण महाराष्ट्रात, म्हणजे एक शर्यत शौकीनांमध्ये तर मैदान छोटं असो किंवा मोठं, पण शर्यत शौकीनात तो एक प्रसिद्ध बैल राहतोय. त्याच मैदानाची आपण आता जाहिरात करलोय. वेळाअभावी आपल्याला पट्ट्यावर जाणं शक्य झालं नाही, तर आता आपण इथनं जाहिरात करतो. सगळ्यांना बऱ्यापैकी पट्टा माहीतच आहे. प्रसिद्ध श्री सिद्धेश्वर यात्रा बेनाडी हे मैदान पार पडणार आहे. तर आता ह्यांचा याचा नेमका पत्ता जे नवीन प्रेक्षक आहेत त्यांना पहिला सांगतो की बेनाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. बेळगाव जिल्ह्यामध्ये हे मैदान पार पडतंय. म्हणजे आपल्या महाराष्ट्र बाउंड्रीपासून जवळच आहे, म्हणजे बाउंड्रीवरच आहे हे गाव. तर आता तुम्हाला गट कोणते कोणते आहेत ते सगळ्यात पहिला सांगतो. त्यामध्ये जनरल गट एक असणार आहे, ब गट एक असणार आहे, तसंच जनरल एक घोडा एक बैल एक असणार आहे. जिथं कर्नाटकात परवानगी आहे, महाराष्ट्रात बंदी असली तरी कर्नाटकात परवानगी आहे. त्याचप्रमाणे एक दुसरा बैल एक चौसा बैल, तसेच जनरल घोडागाडी शर्यत पण असणार आहे आणि जन- बिनदाती जनरल बैलगाडी शर्यत असणार आहे, आदत बैलगाडी. तसेच एक बैल गावातील आणि एक बैल बाहेरचा असा एक गट असणार आहे. तर अं, एकूण आता यात बघा, एकूण सात गटामध्ये मैदान पार पडणार आहे. तर आता पहिल्या जनरल गटाचं बक्षीस सांगतो. तर एक नंबरला आहे मित्रांनो एकावन्न हजार रुपयाचं पहिलं बक्षीस आहे, दोन नंबरला आहे ते एकतीस हजार रुपयाचं आहे आणि तीन नंबरला आहे ते एकवीस हजार रुपयाचं आहे. संपूर्ण सगळं बक्षीस श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटीकडनं आहे. त्याचप्रमाणे जनरल बैलगाडी शर्यत ब गट, त्यासाठी पहिलं बक्षीस आहे एकतीस हजार आहे, दुसरा एकवीस हजार आहे आणि तिसरा एक अकरा हजार. घोडा बैलाला पहिलं बक्षीस अकरा हजार आहे, दुसरं सात हजार आहे आणि तिसरं पाच हजार आहे. एक दुसरा एक बैल अ, आणि एक चौसा बैल, त्यासाठी पहिलं बक्षीस पंधरा हजार आहे, मोठं बक्षीस आहे. दुसरं बक्षीस दहा हजार आहे आणि तिसरं बक्षीस आहे सात हजार. आणि घोडागाडी शर्यतीला पहिलं बक्षीस सात हजार आहे जनरलला, दुसरं पाच हजार आणि तिसरं तीन हजार. आता आदत बैलगाडीला पहिलं बक्षीस अकरा हजार आहे, दुसरं सात हजार आणि तिसरं पाच हजार आहे. आणि एक बैल गावातील आणि एक बैल बाहेरचा, त्यासाठी पहिलं बक्षीस दहा हजार आहे, दुसरं सात हजार आणि तिसरं पाच हजार. अशी हे सगळ्या गटात मैदान पार पडणार आहे. आता बेनाडी मैदानबद्दल काय बोलायचं जास्त लागत नाही, कारण कसं आहे, तिथं संपूर्ण शर्यत क्षेत्रातल्या प्रेक्षकांचा, बैल मालकांचा, तसंच गाडीवानांचा त्या मैदानावर विश्वास आहे की तिथं काय चुकीचा गैरप्रकार होत नाहीत. आणि आपला पण शंभर टक्के विश्वास आहे, कारण आपलं आत्ता बेनाडीचं जर का व्हिडिओ बघितलं तर साधारणपणे तीन लाख, चार लाख, दोन अडीच लाख, कमीत कमी दोन लाखाच्या अडीच लाखाच्या वरनच सगळ्या व्हिडिओला व्ह्यूज आहेत. कारण मैदान रास होते, कुठल्याही प्रकारची बाहेरची मोटरसायकल होत नाही, बॅटरीचा कुठला प्रकार गैरप्रकार होत नाही. गाडीवानांना तर अक्षरशः बॅटरी करायचं म्हणलं तर पहिला दहा वेळा विचार करायला लागतोय की चुकून घावलो तर जर का कमिटी मारल्याशिवाय तर घराकडे पाठवत नाही. फक्त जरा काय काय गाडीवान आता आहेत, जर का गाड्या मागं राहिल्या म्हणजे समजा दहा पंधरा गाड्या सुटल्या तर त्यातल्या शेवटच्या एक चार पाच गाड्या सात आठ गाड्या ज्या मागणं येतात निवांत चालत, त्यांना जरा कुठं तर प्रकार करायला बघतात. त्यावेळी आपण कमिटीला आता सांगणारच आहे, मी तिथे गेल्यावर सांगेन किंवा व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगतो की शेवटची जिथं गाडी आहे त्याच्या मागे एक कमिटीची मोटरसायकल आवर्जून पाहिजेच. असतात मोटरसायकली, पण कसं शेवट शेवटला चालत येणाऱ्या गाड्यांच्या मागं काही कमिटी जास्त ठेवत नाही, त्यामुळे त्यांचं पण काही नाईलाज होती शेवट पण कुठे यायचं म्हणून. तर आता एक गट सांगितलं, पत्ता पण सांगितला असतो तुम्हाला, आणि बेनाडी माळ म्हणल्यावर सगळ्यांना पत्ता माहीतच आहे. तर यायला विसरू नका. हे मैदान आहे बरोबर एकोणीस तारखेला सकाळी आठ साडेआठ वाजता हे मैदान चालू होते बघा सुटायला. एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सकाळी नऊ आठ साडेआठ नऊ वाजता हे मैदान चालू होणार आहे. आनंद मैदान बेनाडी, बेनाडी पट्टा, हिंद केसरी बेनाडी पट्टा. तर यायला विसरू नका. चांगली चांगली बैल पळणार आहे शंभर टक्के. कारण आता नऊ तारखेनंतर न एकोणीस तारखेच्या मध्ये बरोबर दहा दिवसाचा गॅप पडलाय. आता बैल पण रिकवर झाले असणार आहेत, त्यामुळं नक्कीच तुम्हाला एक चांगली शर्यत आणि चांगला अनुभव तिथं बघायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आणि आपल्या चॅनेलचे एक लाख सबस्क्रायबर झाले आहेत, तसेच आपल्या इंस्टाग्राम पेजला सकट आता आपल्या सव्वीस हजार फॉलोअर झालेत आणि फेसबुक पेजला पण आपलं चौदा हजार फॉलोअर झाल्यात. तर तुमचं सर्व प्रेक्षकांचं आपल्याला दिलेलं प्रेम हे खरंच अनमोल आहे आणि असंच प्रेम राहू दे आपल्या चॅनलवर आणि आपल्यावर. धन्यवाद. आणि अजून काय नवीन काय कल्पना असतील तर ते तुमच्या पुढे मांडण्यात येतील आणि तसं ते इम्प्लिमेंट पण करण्यात येतील. आभार आहे.